रामनवमी निमित्त फलटण येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शाखा फलटण यांच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न करण्यात आला. श्रीराम जन्मोत्सवाचे औचित्य साधून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने महारक्तदान व भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने धर्मवीर बलिदान मास या निमित्त आयोजित करण्यात आलेल्या महारक्तदान शिबिरात जवळपास सातशे अठ्ठ्याहत्तर युवकांनी सहभाग नोंदविला. तसेच सायंकाळी ठीक सात वाजता होता. श्रीराम जन्मोत्सवाच्या निमित्ताने निघालेल्या भव्य मिरवणुकीची सुरुवात श्रीराम मंदिर टोपी चौक येथून करण्यात आली. महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील, फलटण नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, ज्येष्ठ नगरसेवक अशोक जाधव इत्यादी मान्यवरांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे श्री प्रभू रामचंद्र यांची आकर्षक अशी भव्य देखणी मूर्ती, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा घोड्यावर स्वार झालेला भव्य पुतळा, अयोध्येमधील श्रीराम मंदिराची प्रतिकृती, आकर्षक फटाक्यांची आतिषबाजीत व जय श्रीरामच्या जयघोषात निघालेली ही मिरवणूक सर्वच नागरिकांचे लक्ष वेधून घेत होती. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या सर्व धारकऱ्यांसह युवकांनी डीजेच्या तालावर एकच ठेका धरलेला होता. श्रीराम मंदिर येथून निघालेली ही भव्य मिरवणूक जबरेश्वर मंदिर, गजानन चौक, उमाजी नाईक चौक, महावीर स्तंभ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शांततेत या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला होता. या प्रसंगी फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या सर्व धारकऱ्यांच्या माध्यमातून वर्षभरामध्ये विविध उपक्रम राबविले जातात. यामध्ये प्रामुख्याने महारक्तदान शिबिर, त्याचबरोबर दुर्गा दौड, गडकोट किल्ले मोहीम, धर्मवीर बलिदान मास आणि श्रीराम जन्मोत्सवानिमित्त भव्य मिरवणूक इत्यादी उपक्रमाचे आयोजन केले जाते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान फलटणचे सर्व धारकरी यांच्या अथक प्रयत्नातून वरील सर्व उपक्रम यशस्वीपणे पार पाडले जातात.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.